मंडळी, दोन हजार बावीस ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये एक व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल झाला होता. संपूर्ण मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. शरद पवार आपल्या हातात कागद घेऊन गाडीच्या दरवाजाजवळ आल्यानंतर जितेंद्र आव्हाडांना जवळ बोलून एका नेत्याची विचारपूस करतात. प-, पहिल्यांदा शरद पवार यांना त्या नेत्याचं नाव आठवत नाही. आठवल्यानंतर बाळ्या मामा कुठे अशी प्रचंड गवसणी शरद पवार त्यांना करतात. तर मंडळी, सध्या सुरू असलेली चर्चा म्हणजेच महाराष्ट्रातील bhiwandi loksabha. महायुतीमधून kapil patil यांचं तिकीट तर फिक्स झालंय, पण त्याचबरोबर महाविकास आघाडीमधून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांना सुद्धा पसंती मिळाली आहे. या महाविकास आघाडीमधून सुरेश म्हात्रे यांना तिकीट मिळालं तर आहे, परंतु त्याचबरोबर आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा नक्की आहेत तरी कोण. नमस्कार, मी Ganesh Tupe आणि मित्रांनो आपण पाहता G T info channel. Suresh Mhatre उर्फ बाळ्या मामा हे भिवंडी विभागातलं यांचं मोठं वजन. आता मोठं वजन म्हणजे काय, जर बाळ्या मामा गावातल्या गावात जरी निघाले तरी मागे पुढे बाळ्यामामांच्या गाड्यांचा गराडा लागतो. आमदार खासदार यांच्या पुढे गाड्यांचा गराडा लागणं म्हणजे एक साहजिकच गोष्ट नाही, परंतु बाळ्या मामा जरी कुठे निघाले तरी मागे पुढे गाड्यांचा बाळ्यामामांच्या गराडा लागतो. एवढी प्रचंड गर्दी तरी बाळ्यामामांकडे कुठलंच पद नाही, तरी एवढी प्रचंड गर्दी का? बाळ्यामामांसाठी बनवलेलं गाणं म्हणजेच बाळ्यामामा जनतेच्या मनातून कधी निघणार नाही. बाळ्यामामांचं स्वागत हे बाळ्यामामा याच नावाने होत असतं. बाळ्यामामांना कधी साहेब म्हटलेलं आवडत नाही. मामा असे म्हणतात की मला मामा किंवा दादा म्हटलेलंच आवडतं. बाळ्यामामांचा वाढदिवस म्हणजे भिवंडी शहराचा मोठा कार्यक्रम ठरतो. तसेच बाळ्यामामाचं नाव सुरेश म्हात्रे फक्त कागदोपत्रीच लावण्यात येते. एक दिवस बाळ्यामामांच्या भाचीच्या लग्नाला तत्कालीन आमदार योगेश पाटील आले होते. त्यावेळी योगेश पाटील यांनी मामांना मामा म्हणून आवाज दिला. तसेच मामांची आई त्यांना बाळ्या म्हणून आवाज देत होते. यावरूनच सुरेश म्हात्रे यांचे नाव संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये बाळ्या मामा पडले. बाळ्या मामा मूळचे भिवंडीचे, त्यांचे कुटुंबही इथलेच. वयाच्या सातव्या वर्षी बाळ्यामामांच्या वडिलांचं निधन झालं. घरची परिस्थिती अगदी हालाकीची होती. शेतीवर सर्व कुटुंब चालत असे. ह्या परिस्थितीची जाणीव बाळ्यामामांना होतीच. वयाच्या सोळाव्या वर्षी बाळ्यामामांनी रिक्षा भाड्यानं करून रिक्षा चालवायला भिवंडी ग्रामीणला सुरुवात केली. रिक्षा चालवणे हाच बाळ्यामामांचा पहिला व्यवसाय ठरला. त्यानंतर बाळ्यामामांच्या भावाने त्यांना रेमंडमध्ये नोकरी लावले. नोकरीपेक्षा व्यवसायाकडे जास्त बाळ्यामामांना कल होता. एकोणीसशे शहाण्णवमध्ये रेमंडची बाळ्यामामांनी नोकरी सोडली. त्यानंतर जे सी बी आणि डंपर भाडे तत्वावर घेऊन ते कॉन्ट्रॅक्टमध्ये सामील झाले. त्यानंतर बाळ्यामामांनी काल्हेरला गोडाऊनच्या माध्यमातून लेबर कॉन्ट्रॅक्टची सुरुवात केली. रिक्षावाला, नोकर ते कॉन्ट्रॅक्ट असा बाळ्यामामांचा प्रवास सुरू झाला. पण राजकीय आणि व्यावसायिक बाळ्यामामांची ताकद वाढली कशी? या ताकद वाढवचं एकच कारण होतं बाळ्यामामा येथील स्थानिक असणं. आगरी समाज हा भिवंडीतील मोठ्या प्रमाणावर समाज आहे आणि इथला भूमिपुत्र म्हणजेच आगरी समाज आणि आगरी समाजातला भूमिपुत्र म्हणजेच बाळ्यामामा. म्हणूनच बाळ्यामामांचं राजकारणामध्ये आणि व्यवसायाकडे जास्त कल राहिला आणि बाळ्यामामाचं या राजकारणामध्ये नाव झालं.
बाळ्यामामांचा निवडणुकीमध्ये जरी पराभव झाला तरी बाळ्यामामा लोकांचे प्रश्न हे मांडतच राहिला. बाळ्यामामा स्वतःहून सांगतो की माझ्याकडे एखादा जर मुलगा सात आठ वर्ष जर काम करत असेल तर मी त्याला स्वतःहून विचारतो की तुला कोणता व्यवसाय करायचे बोल, तसं त्या पोराला तसं त्या तरुणांना व्यवसायामध्ये मी मदतसुद्धा करतो असे बाळ्यामामाचं म्हणणं आहे. म्हणूनच तरुणांचा गराडा आणि समाजाचा पाठिंबा बाळ्यामामांना सदैव राहील. भिवंडीचा ग्रामीण भाग म्हणजेच गोडाऊनचा पट्टा हे सर्व राज्यात प्रसिद्ध आहे. तसेच एकीकडे ठाणे ठाणे महानगरपालिका तसेच एकीकडे भिवंडी महानगरपालिका यांच्यामध्ये हे गोडाऊनची निर्मिती करण्यात आली आणि या गोडाऊनला बाळ्यामामांचं चांगलंच वर्चस्व आहे. एकेकाळी एक गाणं प्रसिद्ध झालं होतं, काल्हेरच्या नाक्यावर तवा तापलाय सणा सणा आणि गोडाऊनच्या पैशावर बाळ्यामामाची पोरं उडतात टनाटना. पण या गोडाऊनच्या माध्यमातून बाळ्यामामांनी कितीक तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला. तसेच ट्रान्सपोर्ट, कॉन्ट्रॅक्ट, हॉटेल असे अनेक ठिकाणी तरुणांना उभे केले. तसेच लॉकडाऊनच्या कालामध्ये आदिवासी लोकांना घरोघरी जाऊन बाळ्यामामांनी मदत केली. तसेच या राजकारणाचा फायदा बाळ्यामामांना घेता आला नाही, कर-, कारण त्यांचा प्रत्येक वेळ हा पक्ष बदलण्यातच गेला. राजकारणाची पहिली सुरुवात बाळ्यामामांनी शिवसेनेमधून केली. दोन हजार नऊ साली शिवसेनेमधून विधानसभा त्यांनी लढवली, तसेच ते चौथ्या क्रमांकावर राहिले. दोन हजार चौदामध्ये त्यांनी मनसेकडून लोकसभा निवडणूक लढवली आणि भिवंडीमधून तिसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यानंतर ते पुन्हा शिवसेनेत आले. शिवसेनेतून ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी दिली. दोन हजार एकोणीसला शिवसेनेकडून उमेदवारी मिळाल्यानंतर बाळ्यामामा उत्सुक होते, पण त्यावेळी भिवंडीची जागा भाजपाकडे गेली आणि kapil patil यांना तिकीट देण्यात आले. शिवसेनेमधून बाजूला झाल्यानंतर त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, पण साडेचार महिन्यातच त्यांनी काँग्रेसचा हात सोडत त्यांनी अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये बाळ्यामामा राष्ट्रवादीमधून शिंदे गटात गेले आणि जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये शिर्डी येथे त्यांनी पुन्हा शरद पवार यांच्या गटामध्ये प्रवेश केला. म्हणजे कुठल्याही पक्षाचा फायदा न घेता बाळ्यामामा हे या पक्षातून त्या पक्षात असाच त्यांनी प्रवास सुरू ठेवला. एवढं पक्षांतर करून सुद्धा बाळ्यामामाची का हवा आहे? कारण बाळ्यामामा हे दिलदार व्यक्तिमत्व आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन वेळा खासदार असलेले भाजपाचे kapil patil हे बाळ्यामामांसमोर तगडं आव्हान असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, तुमचं जनमत काय सांगतंय की कोण होणार भिवंडी लोकसभेचा खासदार, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी G T info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. आज घेतो निरोप, धन्यवाद.